एकच स्विमिंग पूल आहे, पण व्ह्यू मुलेच एक नंबर वाटतं भारी. हा इकडे बघता, इकडे सी फेस सी व्ह्यू आहे. हा अरबी समुद्र आहे इथे, बागमांडलाचा जो मंडणगड इथे बाजूलाच आहे. ही जे तुम्ही ब्रिज बनवत होते बागमांडल्यापासून डायरेक्ट पुढच्या आपल्या इथे बानकोटला जायला डायरेक्ट रत्नागिरीचा हा बॉर्डर आहे रत्नागिरीची आणि आमची रायगडची बॉर्डर आहे या साईडला. नमस्कार मित्रांनो, मी जयेश गोला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज चाललो आहे, कुठे चाललो आहे?
मोहितेवाडी.
मोहितेवाडीला. मोहितेवाडीचा जो डॅम बांधलेला आहे सी व्ह्यू डॅम, तो बघण्यासाठी चाललो आहे, रिसॉर्ट डॅम. तर तिथे काय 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 आहे ते आपल्याला काय माहिती नाही की कसं तिथे गेलोयच नाही, पहिल्यांदा पण नाही गेलो आहे, एकदा पण नाही गेलो आहे. तर आता पहिल्यांदा जातो आहे. छान बनवलं, सर्व बोलतात की चांगला आहे आणि व्ह्यूसुद्धा तिथून मस्त sea view, sea face view.
उंदराचा पिल्लू.
<laughs> तर आता सी फेस व्ह्यू आहे, पण तिथे बुकिंग वगैरे करायला लागते काय ते सर्व काय माहिती नाही. तर
100 रुपीज पर तास.
पर तास ना, पर our 100 rupees आहे. तर आता तिथं गेल्यावर म्हणजे बुकिंग वगैरे नाही, डायरेक्ट गेलं तर चालेल ना? हां, तर आता बघूया जाऊन कसं काय ते. चला निघतोय आता इथून आपल्या गावातून, धारावडी गावातून. आम्ही आता सड्यावर आलो, सड्याच्या तिथवर आणि वरती आता चाललोय मोहितेवाडीला. इकडून आमच्या इकडूनच रस्ता आहे. पाठीमागे रोशनची गाडी घेऊन येतोय ओमकार आणि सुजितबाईंची आम्ही फोर व्हीलर उचलले हो. सुजितबाईंची फोर व्हीलर उचलले हो. बघूया त्याच्यामध्ये किती लोक येत आहेत. विकिदा वगैरे आहे, मयूरचा वाटतं चालवणार आहे गाडी. तर आता आम्ही जातोय इथून. हा रस्ता आणि व्ह्यू बघताय समोर आमच्या गावचा. आता आम्ही आडीच्या फाट्यावर पोहोचलोय आणि आपल्यासोबत फोर सुजितभाईंची गाडी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये पब्लिक आणि अमितदा गाडी चालवतो. इथून गाडपट चराट टाकला. अरे हळू चाल, मुद्दामून करतोय का काय?
आम्ही
हा?
एकदा चालवतोय.
ढग बघ कसं वाटतात.
हा, मस्त वाटत म्हणून तर बोललो इथून घे व्हिडिओ.
आणि हा एकदम निसर्गाच्या सानिध्यातला व्ह्यू आहे. वा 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 वा
वा वा चला वा वा
वा वा बस कर.
मोठ्या कपाळात आल्या.
एवढीशी झाली.
तो आर्यन ब आणि माझी परीक्षा आहे.
आर्यन पाटील बोलतो माझी परीक्षा आहे.
आर्यन बोलतो माझी परीक्षा आहे.
ह्या साईडला काय दाबवत?
राईट कोण चालवतो?
मोठी गाडी, मोठी गाडी आहे रे.
राईटने कोण चालवतं? राईटला चालवतं.
नाही झाले की गाडी
आपण आता आतमध्ये घुसलोय, बघितल्यावरून आलोय. मला वाटतं आता सगळी बहुतेक जण तिकडेच जात आहेत. विक्रमच्या विक्रम आलेत, पाठीमागे एक विक्रम आहे, पुढे एक विक्रम आहे, बाईकवर पण आहेत पब्लिक. सर्व तिकडेच जात आहेत मला वाटतं त्याच व्ह्यूचा मजा घ्यायला. आणि बहुतेक आमची तर बुकिंग नाही, आम्ही असेच हरवत निघाले. ते पाकटवतील नाही तर बघ खलास, ब्लॉकचा सत्यानाश, मोये मोये हो जाएगा. Public public fan fan fan. Public सर्व तिकडूनच येते. मस्त काजूची झाडं लावले ना बाजूला आणि मधून रस्ता आहे, पण रस्ता हा पायवाट सारखा आहे, मातेरी रस्ता आहे, मातेरी. मातीने यट खंडून घेतलेले आहे, असा बनवले गाडी जाण्यासाठी पण आहे रस्ता, गाडी जाण्यासाठी आहे. तर फोर व्हीलरनी सुद्धा आपण येऊ शकतो. आणि इकडे सी व्ह्यू, इकडे आहे रिसॉर्ट आणि इकडे बघताय सी व्ह्यू, आपला बागमांडल्याचा पूर्ण समुद्र, अरबी समुद्र बघताय समोर तुम्ही. आणि थोड्याच वेळात सनसेट व्हायला आलेला आहे. फुल पब्लिक, फुल पब्लिक. रिसॉर्टला पण एवढी पब्लिक नसते.
आपल्याला भेटणारच नाही. ते कसं झकमारा जायचं तिकडे गर्दीत. तेव्हा तेव्हा तिथलं
तर बघून येऊ आपण मग.
ते बघ व्हिडिओ बनवू.
बघून ते मजा पण नाही.
नाही मग बघून येऊ, गोटणीवर जाऊ.
आपण बघून गोटीवर जाऊ, इथं नाही मजा. गोठण गोठण.
तर मित्रांनो आपण बघताय हा कार्ड माझ्यासमोर आहे, त्यांचा visiting card, sea view Gore, sea view Gore resort gmail.com आणि नंबर बघताय तुम्ही, याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. आणि बुकिंग करा पहिले, तुम्हाला कोणते तास, कोणत्या तासामध्ये तुम्हाला इथे फिरायचं असेल. हो तुम्ही बरे आहेत ना? नाही बायला कोण बघणार. तर या बघा हा असा रिसॉर्ट आहे आणि त्याच्यामध्ये एकच स्विमिंग पूल आहे, मोठा स्विमिंग पूल आहे, म्हणजे मोठा एकच स्विमिंग पूल, एक छोट्या मुलांसाठी आणि इकडे मोठ्या यांच्यासाठी पब्लिकसाठी.
आणि फोटोशूटसाठी एकदम मस्त क्लास आहे बघा. व्ह्यू मुलंच इम्पॉर्टंट आहे हा जास्तसा, व्ह्यू मुलंच जास्तसा आपला फेमस आहे हा, नाहीतर आपली गोटण आहेच. खजूल आणि खजूल असली तरी पण पाणी आपला रोजचा रोजचा पाणी आहे, चालता पाणी, त्याच्यामध्येच आपण मज्जा करतो. हा रोजचा पाणी आहे की ना, त्याच्यात त्याच्या त्याच्या
हा व्ह्यू तुम्हाला कुठे भेटणार नाही. हा व्ह्यू तुम्हाला कुठे भेटणार नाही.
हा व्ह्यू मुलंच फेमस आहे.
तुम्ही हा बघायला आवर्जून या. घे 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 चल घे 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 चल घे.
एक नंबर व्ह्यू नाही, भारी व्ह्यू.
व्ह्यू तुम्ही बघू शकता,
तुम्ही स्वतः बघा,
स्वतः बघा काय व्ह्यू आहे.
हो सकता है कोई इससे अच्छा व्यू हो सकता है.
हा बीबी, कम टू कोकण.
पूर्ण व्ह्यू बघताय तुम्ही. म्हणजे जोपर्यंत आम्ही फोटो वगैरे बघितलेला ना तर आम्हाला वाटत होता की एवढाच आहे, पण हा इकडे म्हणजे आम्हाला फोटो बघितला तेव्हा वेगळा वाटत होता, कारण बघितला नव्हता ना आम्ही.
ह्याला कोणी टाकलं?
आणि व्हिडिओमध्ये बघा फक्त हे एकच स्विमिंग पूल आहे, पण व्ह्यू मुलेच एक नंबर वाटतं भारी. हा इकडे बघता, इकडे सी फेस सी व्ह्यू आहे. हा अरबी समुद्र आहे इथे, बागमांडलाचा जो मंडणगड इथे बाजूलाच आहे. ही जेटी लागते इथे, या साईडला जेटी लागते. आणि हा ब्रिज बघता तुम्ही, ब्रिज बनवत होते बागमांडल्यापासून डायरेक्ट पुढच्या आपल्या इथे बानकोटला जायला. तर तो हा बानकोट आहे आणि डायरेक्ट रत्नागिरीचा हा बॉर्डर आहे, रत्नागिरीची आणि आमची रायगडची बॉर्डर आहे या साईडला. तर हा संपला का डायरेक्ट रत्नागिरी चालू होईल. आणि हा आपला अरबी समुद्र डायरेक्ट लागला आहे. एवढा बाजार आहे तर माझा आवाज येतोय की नाही काय माहिती. आता आम्ही या साईडला आलो.
नावाप्रमाणेच खरंच व्ह्यू आहे इकडे, दाखवतो तुम्हाला. इकडे स्विमिंग पूल आहे आणि हा व्ह्यू. एकदा एकदा नक्की विजिट करा, मस्त रिसॉर्ट आहे.
मस्त वाटतं ना.
सिनेमॅटिक मध्ये येतो ना.
हा
क्रॅक कुठे झाला?
तो गाड फुटलाय.
अरे हे असताना तुम्ही घाबरता.
बापांची माणसं पण आलेत,
वाट लावा आमची.
बापांची माणसं पण आलेत बुचकलायला पाण्यामध्ये.
जिया जिया नाही, बुकिंग मी काय नाही केलंय.
तुमचं बुकिंग करून आलाय? असं झाले ना. सर्व ओळखीची भेटतायत.
ही आमची मंडळी तरसलेत पवायला, त्यांना जागा भेट नाही. हे आमचे JK bye.
गालसूरची पब्लिक मध्येच गालू उतरणार आहात तुम्ही. गालसूरची पब्लिक मध्ये झाले. काय बोलतो भाई,
तर आता आम्ही आता खूप कंटाळलो इथे आंघोळ.
उतरणार हा? वेटिंग वर काय ह्याच्यात उतरणार, त्यापेक्षा आपला धरण बरा आहे.
उतरायच्या आधी जराशी टेस्ट घे पाण्याची बघ.
व्ह्यूच भारी आहे रे, बाकी काय ह्याच्यात काय मजा नाही. मोठा पाहिजे होता अजून. अजून 2-3 बनवायला पाहिजे होतं. तर आम्ही एवढा बघून आहे ना, तो आंघोळ करतायत पब्लिक बघून आहे ना, आम्ही बोललो आमची गोटन बेस आहे त्यापेक्षा 100-100 घालवण्यापेक्षा, म्हणजे पब्लिकच बघत एवढा आहे. आणि मला वाटतं बोरिंगचं पाणी आहे तो. आणि इकडे हा बघा, इकडे तुम्हाला राहायला सुद्धा सुविधा केलेली आहे आपल्याला. तर इकडे AC non AC असे रूमसुद्धा अवेलेबल आहेत. तर आपण येऊन त्याचासुद्धा आनंद घेऊ शकतो. AC non ACमध्ये रूम राहू शकतो आपण इकडे येऊन. आणि तासाला उतरायच्या वेळेला त्या वेगळे, म्हणजे रूमचे वेगळे प्राइजेस असतील आणि उतरायच्या ते तासाला प्रत्येक पर्सन 100 रुपये आहे. तर तुमच्या सोयीस्कर तुम्ही येऊ शकता, तुम्ही एन्जॉय करू शकता. पण आम्हाला आता एवढी गर्दी बघून आणि बघताय पाठीमागं पण गर्दी खूप चालले होत चालले इकडे. हे बघा टेम्पो टेम्पो भरून येत आहेत सर्वजण. तर आम्ही असा डिसाईड केला की ह्याच्यापेक्षा आपण व्ह्यू तर बघितलाच आहे, तर व्ह्यू बघून आम्ही आता चाललोय आमच्या गोटणीत उतरायला. चला आता आम्ही आमच्या गाड्या काढतोय आणि फोर व्हीलर पण निघते. आणि बघा ट्रकच्या ट्रक भरून येत आहेत सर्व. चावी कोणतरी चावी ठेवून गेलाय.
अरे कुठे तो भेटत नाही. टेम्पोच्या टेम्पो भरून निघाले आणि अजून टेम्पोच्या टेम्पो येतच आहेत, कारण व्ह्यूच तसा आहे भारी, त्याच्यामुळे सर्व पब्लिक येते. आकर्षक असा व्ह्यू आहे येथे. आणि आंघोळ करायला म्हणून आम्ही जातोय आता आमच्या गावातच डोगोटणीवरती, जिथे आम्ही गणपती विसर्जन करतो. चला तर आपण निघूया. तर आता आम्ही तिकडून आलो मोहितेवाडीतून आणि आता इथे थांबलोय वडापाव खायला कोलमांडलेला. या बाबांच्या तू ये थांब, कोलमांडलेला थांबलोय. जातोय थंड आणायचं. अरे कुणाची गाडी आहे ही? अरे शपथ हे काय? अरे ऐका कुठे अरे सोबत कसली वाटते मला आता येताना कडक आहे, कडक बारीक बाईक आहे.
कडक पळते ती.
काय ते जरा 350 ॲडव्हेंचर. पेप्सी आहे पण मस्त आहे.
वडापाव वाटी, वडापाव वाटी.
वडापाव वाटे हे वडापावला
आपल्या नाही ना वन टाइम
मिरची लाव. वडापाव वडापाव कसा आहे? वडापाव वडापाव ए वडापाव वडापाव. आणि आता आम्ही वडापाव खाऊन मग 12 रुपये वडापाव.
मिरची पण दे वन टाइम.
अरे ले
लास्ट इयर तुझा
मिरची सांडली.
सेकंड इयर डिप्लोमा संपला, सेकंड इयर इंजिनियर.
डिप्लोमा
आणि आपल्याकडे बघताय मोठ्या मोठ्या लाखाच्या गाड्या आहेत इथे. 2,75,000, 3,75,000. और क्या चाहिए? उधर वो कितना बड़ा कितने का है वो?
10 लाख, 10-12 लाख.
12 लाख, हाँ? 10-12 लाख का है. और इधर 1 लाख का मेरा इधर
1 लाख में ज्यादा है वो.
कभी 1 लाख के ऊपर ही है. आता जाता जाता काय काय होतंय बघा. मच्छीवाले पण आले, त्यांना मच्छी घ्यायला थांबवले.
ए दे दे तू पैसे दे, 200 आहेत ना?
किती कितीला हे?
ए बाबा, ये घे पकड.
कितीला आहे हा?
200 आहेत ना?
कितीला आहे? तो पैसे देता तो 100चा आहे काय?
100ला
काय जरासं लावलं नाही तर काय,
जरासा लावलेला.
एवढा
युट्यूबवर तुमचे व्हिडिओ जाते, तुम्ही सर्वांना
नाही तर काय.
तसे मी आहेतच.
दिसणार नाही, पण तसे तो आम्ही तुम्हाला
व्हिडिओ आपला युट्यूबला आपला कधी पण हे करायचा,
आहे.
नाही
सर्च मारलं तर रामाने हा एकच दिसणार ताज्या मच्छीचे व्यापारी.
हां
पण आम्ही पण दाखवतो ना, आम्ही पण दाखवतो
तालुक्यात हा एकच आहे असा.
आता पण ताजी आहे की काय?
धारवली, आम्ही दाखवतो तुम्हाला धारवलीत, धारवले आम्ही दाखवतो तुम्हाला धारवलीत.
दोन टाकता वाईस.
टाकलेलं पिशवी द्या,
तुमचा दिलदारपणा दाखवा जरा, व्हिडिओ मध्ये येईल काचकर.
दिलदारपणा दिलदारपणा मी पहिलाच बोललो का
पिशवी द्या.
एक तो ढोमाला आहे, मांदेला काय ढोमा आहे तो टाका द्या
अजून? हा घे
हा काय
बस.
डोम आहे.
माकली 50 रुपयाला केवढी मी घेऊन आलो का मग अशी मार्केटमधून. ना लिलावला जायचं आहे एकदा, परत एकदा होऊन जाऊ दे ब्लॉक.
सकाळी आहे, सकाळी
सकाळी किती वाजता?
8 वाजता, 8:15, 8:30.
हा दर दिवशी असतो, दर दिवशी ना ना
सकाळी 8:30 दररोज.
दररोज मच्छी, दररोज मच्छी खातात ना मग दररोज असणार हा.
रस्ता माहिती आहे ना?
हो चल.
ए थांब,
अरे टाकीवर कुठे टाकतो बांधतो? अरे हो पैसे राहिले
नाही पैसे तसे ना.
विसरतो, दिल तुझंच राहिलं असतं मग पैसे.
माझाच गेला असता, मी तुला जीपे पण केलं कधी.
अशा प्रकारे आम्ही आता मच्छी पण घेतली आणि आता निघतोय.
100चा पेट्रोलला खर्च.
कोलबी पण घेतली आणि आता निघतोय कोलमंडल्या गावातून. कोलमंडल्या गावाला वडापाव पण खाल्ला, कोलबी पण घेतली आणि आता बघूया जाता जाता काय काय भेटतोय आपल्याला. या तो वडापाव एवढं सगळे एकट्यात खाला. यश ताट कशी काय मोडली काय? अशा प्रकारे आम्ही डायरेक्ट घरीच आलो, कारण बाय पण रडत होती, गोठणीत नाही गेलो. तर thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. सगळी बघताय वट्या मारतायत आता येऊन, कोण गेला नाही गोठणीवर. गोठण गोठ गोठण, चला गोठणीत. बाय बाय. मी ज्युनियर बेबी ज्युनियर घोलप तुम्हाला बाय बाय करते. पुढच्या व्हिडिओमध्ये या नक्की बघायला. नाही बाबू, tata, see you, take care, bye bye.